उगवली सोनेरी पहाट, उगवली सोनेरी पहाट, अन मिटला अंधार युगायुगाचा, अन मिटला अंधार युगायुगाचा. फडकला तिरंगा दिमाखाने, फडकला तिरंगा दिमाखाने, अन मराठवाड्यानेही सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा, मराठवाड्यानेही सोहळा पाहिला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृती अच्युत गेरकर. आज सतरा सप्टेंबर. सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा निजामाच्या कचाट्यातून मुक्त झाला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी या दिवशी जनतेने पाहिली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. मराठवाडा मात्र निजामाच्या गुलामगिरीत अडकला होता. भारतात अनेक संस्थांनी स्वातंत्र्यानंतर भारतात विलीन झाली, परंतु जुनागड, जम्मू काश्मीर व हैदराबादच्या संस्थानिकांनी विलिनीकरणास नकार दिला. परंतु भारताच्या मधोमध असलेले हैदराबादच्या संस्थानात मराठवाडा होता. येथील जनतेने राजवटीविरुद्ध आवाज उठवला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपला भारत देश निजामाच्या कचाट्यातून मुक्त झाला. जाता जाता एवढेच म्हणेल, जाता जाता एवढेच म्हणेल, स्वातंत्र्याचा सूर्य तेजस्वी मराठवाड्यातही उगवला, स्वातंत्र्याचा सूर्य तेजस्वी मराठवाड्यातही उगवला. सलाम त्यांच्या कार्याला ज्यांच्यामुळे क्षण हा लाभला, ज्यांच्यामुळे क्षण हा लाभला. एवढे बोलून मी माझे.